जागतिक अवयवदान दिनाच्या निमित्ताने नांदेड येथे डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीने शहरातील महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत अवयवदान जनजागृती अभियान रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी रॅलीला हिरवी झेंडी दाखवल्यानंतर रॅलीची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक कृष्णा कोकाटे, मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे, अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख यांची उपस्थिती होती.
अवयवदान किंवा अंगदान हा अतिशय महत्त्वाचा परंतु फार चर्चेत नसलेला असा एक इनिशिएटिव्ह असतो. आपण गेल्या काही दिवसांपूर्वी बघितलं, नांदेडमध्ये डोके परिवार आहे, त्यांच्या घरामध्ये एक दुःखद घटना झाली आणि त्यानंतर ज्यांचं निधन झालं होतं त्यांचं ऑर्गन डोनेशन असल्यामुळे त्यांना ग्रीन कॉरिडॉर आपण उपलब्ध करून देऊन ते ऑर्गन ट्रान्सप्लांटची पूर्ण प्रक्रिया झाली होती. मात्र हे एक किंवा दोन प्रकरणांपुरतं मर्यादित न राहता आपल्याला पूर्ण समाजामध्ये, शहरामध्ये याची जागृती करावी लागेल आणि त्याच हेतून आज डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी नांदेड यांनी ही रॅली आयोजित केलेली आहे. त्याबद्दल मी आयोजकांचं अभिनंदन करतो. यामध्ये विद्यापीठ असेल, इतर सगळे आपल्या आरोग्य विभागाचे सर्व अंग असतील, त्या सगळ्यांचा सुद्धा याच्यामध्ये सहभाग आहे. आणि यातनं हाच एक संदेश विशेषतः युवकांसाठी जाणं महत्त्वाचं आहे की आपण आपल्या मृत्यूच्या पश्चात सुद्धा या समाजाच्या कामी लागू शकतो आणि जे सर्वश्रेष्ठ दान आहे, कारण हे ह्युमन ऑर्गन्स जे आहेत ते कुठल्या फॅक्टरीत बनू शकत नाहीत, कुठले आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कुठलेही थ्री डी प्रिंटिंग तेवढ्या नैसर्गिक पद्धतीचे ऑर्गन्स बनू शकत नाही. त्यामुळे ह्याला एक इरिप्लेसेबल असा भाग म्हणून समजून आपण सगळ्यांनी जर ऑर्गन डोनेशनसाठी अर्ज केलेत तर मला वाटतं की खूप मोठी जागृती होईल, एक वेगळी चळवळ आपल्या समाजामध्ये निर्माण होईल.
आजच्या दिनी संदेश का देणार आहात आपण?
संदेश माझा हेच राहील की आपण आयुष्यभर वेगवेगळ्या प्रकारचे दान करत असतो. हे एक अंतिम आणि अतिशय सर्वोच्च अशा प्रतीचं दान आहे जे आपण करू शकतो, जे मृत्यूच्या उपरांत सुद्धा या समाजासाठी लाभदायक असं ठरेल.
प्रल्हाद विश्वनाथराव घोरबांड, महात्मा फुले हायस्कूल बाबानगर येथे शिक्षक आहे. आज राष्ट्रीय अवयवदान दिन होता, त्या औचित्याला साधून माझ्या मुलीसोबत मी I T I इथं महात्मा फुले पुतळ्याजवळ आलो होतो. परंतु इथं काही जणांचं म्हणणं ऐकलं आणि बरेच दिवसापासून अवयवदान करावं असं म्हणतो. यापूर्वी नेत्रदानाचा संकल्प केलेला आहे आणि रक्तदान सुद्धा मी केले. वैयक्तिक माझं व्यक्तिशः आतापर्यंत पासष्ट वेळा रक्तदान झालंय. माझे मित्र प्रीतमजी भराडिया जे एस आर टी विद्यापीठामध्ये गार्डन सुप्रिटेंडंट आहेत, त्यांनी आणि मी दोघांनी आताच ऑनलाईन फॉर्म भरून आम्ही अवयवदानाचा संकल्प केला आहे. यासाठी आमचे वरिष्ठ मार्गदर्शक माधवरावजी आटकोरे यांचंही मला मार्गदर्शन मिळालं. आणि देहदान म्हणजे जीवनामध्ये आल्यानंतर स्वतःचा असणारा हा देह असतो, याच्यावर स्वतःचा अधिकार आहे, याच्या एवढं मोठं दान कोणतंही नाही याची मला जाणीव आहे. आणि सर्वात मोठं जीवनातलं समर्पण म्हणजे मेल्यानंतर जनावरं जे मरतात मरताना त्यांचं शेण वगैरे कातडी सगळं कामाला येते, पण माणसाचं काही कामाला येत नाही, अशा प्रकारची समाजामध्ये धारणा आहे. परंतु माणूस मेल्यानंतर सुद्धा त्याचे अवयव कामाला येतात. जाता जाता मरावे परी अवयवदान रूपी उरावे, मरणोपरांत दान मानवाचे हे कार्य महान, असं मला वाटलं आणि मी त्या संकल्पामध्ये माझ्या मित्रासह प्रीतमजी भराडियासह आज अवयवदान केलेलं.
पत्रकार असून गेल्या आठ वर्षापासून या अवयवदान चळवळीसाठी काम करतो. परवा दोन तीन दिवसापूर्वी कलेक्टर साहेबांना मी विनंती केली की सर, आपण जिल्ह्यातल्या सर्व लोकांना आदेशित करा आणि तीन ऑगस्ट हा राष्ट् राष्ट्रीय अवयवदान दिन साजरा करा. कलेक्टर साहेबांनी माझ्या विनंतीला मान देऊन आज भव्य रॅली काढलेली आहे. नांदेड जिल्ह्यातली या आठ वर्षातली ही पहिली रॅली मोठी काढलेली आहे, म्हणून प्रशासनाचे आपण आभार मानतो. मला एवढंच म्हणायचं, मी सरकारला पा-, पाठपुरावा करीत आहे की आता सध्या सडक अपघातातलं प्रमाण फार मोठं वाढलेलं आहे. त्या सडक अपघाताच्या प्रमाणातील जे मृतदेह आहेत त्याचे डोळे काढून घेण्याची ज्या अटी आहेत त्या शिथिल कराव्या आणि डायरेक्ट त्याचे डोळे काढून घेतल्या जावे, जेणेकरून इतर लोकांना त्याचा फायदा होईल. दुसरी गोष्ट, शा-, प्रशासनाने प्रत्येक ग्राम ग्रामसभेमध्ये अवयवदानाची माहिती असलेले जे दस्तऐवज आहेत त्याचे वाचन करावं, जेणेकरून ग्रामीण भागाला कळू कळेल की ग्रामीण भागातील जनतेला कळेल, त्याचे अंधश्रद्धा आणि जे गैरसमज आहेत ते दूर होतील, अशी माझी विनंती आहे. सात आठ वर्षापासून आम्ही काम करतो, तर आता या चळवळीला यश आलेलं आहे. मी सांगतो तुम्हाला, मी माझं एक अवयवदान पार्थिवाचे त्याने पुस्तक लिहिलं आणि त्याच्या पावणे पाच हजार प्रती महाराष्ट्रभर फिरून सगळ्याला फुकट वाटल्या. मा-, नांदेडच्या शाळा महा-, बावीस शाळा महाविद्यालयातील साडेतीनशे शिक्षक आणि बारा हजार विद्यार्थ्यांना टोप्या घालून अवयवदानाची शपथ दिलेली आहे. त्याच्यामुळे ही चर्चा सुरू झाली आणि प्रशासनाला माझी दखल घ्यावी लागली.